नमस्कार, मी Shivaji Kamble, S K news Latur चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. रामलिंग मुदगडच्या डोंगराचे बेकायदेशीर उत्खनन थांबवा, उपोषणकर्ते शिवानंद मठपती यांनी दिला जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आत्मदहन करण्याचा इशारा. लातूर जिल्ह्यातील निलंगा तालुक्यातील तथा औसा विधानसभा मतदारसंघात येणाऱ्या रामलिंग मुदगड येथील सर्वे नंबर दोनशे पंधरामधील डोंगर बेकायदेशीररित्या उत्खनन करून लाखो रुपयांची लाल माती आणि मुरुमाची विक्री केली जात आहे. हे डोंगर उत्खनन नाही थांबवल्यास जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आत्मदहन करू असा इशारा उपोषणकर्ते शिवानंद मठपती यांनी उपोषणस्थळी घेतलेल्या पत्रकार परिषदेमध्ये दिला आहे. यावेळी आनंद दणके, श्रीकांत चलवाड, सुनील कांबळे आदींची उपस्थिती होती. बेकायदेशीररित्या डोंगर उत्खनन प्रकरणी दोषी असणाऱ्यांवर कठोर कार्यवाही करण्यात यावी या मागणीसाठी सामाजिक कार्यकर्ते शिवानंद शिवशंकर मठपती यांनी लातूरच्या जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आमरण उपोषण सुरू केले आहे. रामलिंग मुदगड येथील सर्वे नंबर दोनशे पंधरामधील सात एकर जागेवर उंच डोंगर अस्तित्वात आहेत. असे असतानाही त्या जागेमध्ये ऐंशी आर खुली जागा असल्याचे खोटे दाखवून ग्रामपंचायतचे सरपंच, उपसरपंच, तलाठी, ग्रामसेवक, विस्तार अधिकारी, निलंगा उप उपविभागीय अधिकारी, तहसीलदारांनी प्रशासनाची व जिल्हाधिकाऱ्यांची फसवणूक करण्याचे काम केले आहे. पर्यावरणाचा जाणीवपूर्वक ऱ्हास करून सदरील जागा मुख्यमंत्री सौर वाहिनी योजनेअंतर्गत तेहतीस केव्ही उपकेंद्रासाठी देण्यात आली आहे. मात्र या गायरान जमिनीवरील डोंगर पोखरून गौण खनिज उत्खनन करण्यात आले आहे. या जमिनीवरील गौण खनिजाची नियमबाह्य विक्रीही केली जात आहे. सदर जमिनीवरील नियमबाह्य काम तात्काळ बंद करून दोषींवर कारवाई करण्याच्या मागणीसाठी शिवानंद मठपती उपोषण करत आहेत. हे बेकायदेशीर काम औशाचे आमदार अभिमन्यू पवार यांच्या मार्गदर्शनाखाली चालू असल्याचा आरोपही शिवानंद मठपती यांनी केला आहे. आपल्या उपोषणाची दोन दिवसात दखल नाही घेतल्यास लातूर जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आपण आत्मदहन करण्याचा करणार आहोत असा इशारा देखील त्यांनी यावेळी दिला आहे. पत्रकार आनंद दणके, पत्रकार श्रीकांत चलवाड हेही या उपोषणात सहभागी होते.
मग आमचा सबस्टेशनला विरोध नाही, क्लिअर क्लिअर हा सबस्टेशन तर व्हायलाच पाहिजे, पण खुल्या जागेत व्हायला पाहिजे. डोंगर न फोडता खुल्या जागेत व्हायला पाहिजे. खुली जागा सोडून तुम्ही डोंगर फोडता, मग करोडो रुपये त्याच्यात कमवता, आणि आम्हाला सांग, आम
म्हणजे आता जी खुली जागा आहे त्याच्यामध्ये सबस्टेशन होईल का?
होतं. हो, भरपूर सबस्टेशनच्या पेक्षाही
आहे का?
चार एकर चार एकर जागा आहे ना खुली,
जास्त चार एकर आहे. यांना दोन एकर जागा पाहिजे, परंतु चार एकर खुली जागा आहे.
मग हे आता तुम्ही किती दिवसापासून उपोषण चालू
दहा दिवस.
आजचा दहावा दिवस आहे, मी पंधरा तारखेला बसलो.
मग जिल्हा प्रशासन काय म्हणते तुमच्या उपोषणाच्या संदर्भात?
हा कुणीच नाही, काल आले होते आमच्या
कोणीच नाही. काल आले होते आमच्याकडे, आम्हाला पत्र देऊन गेलेत काल की आम्ही खालील स्तरावरून पूर्ण माहिती मागवलेली आहे, आम्ही तुम्हाला अठ्ठेचाळीस तासामध्ये माहिती देऊ म्हणून असं आमच्याकडे पत्र दिले आहे.
काय म्हणून? इथं पालकमंत्री भेट दिली वाटते ना?
हो, पालकमंत्री सुद्धा आले होते,
पालकमंत्री भेटले.
शिव
ओमराजे यादव.
ओमराजे आले होते, पालकमंत्री येऊन भेटले, राजे भोसले साहेब येऊन आम्हाला बोलले.
खासदार हा आणि शिवेंद्र शिवराजे भोसले काय म्हणले त्यांनी?
त्यांनी सांगितले जे संपूर्ण शहानिशा लावू आणि जे जे म्हणजे उत्खनन करत आहेत त्यांच्यावर कारवाई
कारण
म्हणजे आज जे पत्रकार परिषद घेण्याचं कारण
करून टाकू असे, कारण की याला कुठेतरी चालना मिळावं, हे कार्य थांबवावं आणि जे उत्खनन होऊ राहिले, जे विक्री करायला त्याच्यावर कुठेतरी बर्डन यावं म्हणून आम्ही या
गौण खनिज गौण खनिज ऑफिसनं काय बोललो?
आम्हाला बोलले. त्यांनी माहिती मागून घेतलो आम्ही खालून, तुम्हाला माहिती तातडीने देऊन टाकू आणि संबंधितावर कारवाई करू म्हणून सांगितले दोन काल.
हा
अद्याप कुठलीच कारवाई नाही.
आधी कुठ आता दहावा दिवस आहे आजचा, अजून कारवाई नाही कुठली, काही नाही काही नाही.
दहा दिवस उपोषणला उपोषणला बसून म्हणून आम्ही पत्रकार परिषद घेतली.
सात एकर जागा आहे त्या ठिकाणी, सात एकर ही खुली जागा ठेवून फक्त त्यांनी उंच प्रतीचं डोंगर उत्खनन करून त्या ठिकाणचं मुरुम विकण्याचा सपाटा त्यांच्या कार्यकर्त्यांनी, त्यांच्या गुत्तेदारांनी लावलेला आहे.
सात एकर जमीन आहे, सात पॉईंट दोन पॉईंट
हम्म
सात
सात एकर दोन पॉईंट जागा आहे, त्याच्यात डोंगर आहे तीन एकर, शिल्लक आहे चार पॉईंट दोन, चार एकर दोन पॉईंट जागा आहे.
हम्म हम्म
मग शिल्लक जिथं जागा आहे, खुली आहे, सपाट आहे, तिथं नाही केला त्यांनी सबस्टेशन.
हम्म हम्म
जिथं डोंगर आहे मधीच जागा घेतली, डोंगर फोडला, त्याच्यातून करोडो रुपयाची माती विकली, मुरुम विकला.
हम्म
शंभर टक्के डोंगर असल्याला पन्नास टक्के डोंगर केला.
हम्म.
आणि कोण केला? त्या गुत्तेदारानेच केला. मग ह्याला आमदार साहेब त्यांना पाठीशी घालून हे सगळे व्यवहार चालू आहेत आमदार साहेबांचे. आणि आज त्यांनी त्यांचं स्टेटमेंट जाऊन गावात देणं योग्य आहे का?
त्या ठिकाणचं जे काही जागेचं हस्तांतरण करत आहेत ते थांबवावं आणि एवढंच नसून उंच प्रतीचं डोंगर ही कोरता येत नाही असा शासनाचा नियम असताना सुद्धा या आमदार साहेबांनी नियम धाब्यावर बसून त्या गावचे ग्रामपंचायतचे ग्रामसेवक, सरपंच, उपसरपंच, सदस्य, तहसीलदार, गुत्तेदार, तलाठी, मंडळाधिकारी, बी डी ओ आणि या लातूर जिल्ह्याचे गौज खनिजचे अधिकारी हे सगळ्यांनी संगनमत करून अनेक याच्यामध्ये भरपूर असा माया संपत्ती गुत्तेदाराकडून घेतलेली आहे. तरी मेहरबान साहेबांनी याच्यावर तातडीने निर्णय घ्यावा आणि ते काम बंद करून त्वरित त्या ठिकाणी गोरगरिबांना चारण्यासाठी जागा जशाच तसं ते गायरान उपलब्ध करून ठेवावं.